Hi guys, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व मजेत असणार? तर आज दिवस दुसरा मुर्डेश्वरलाच आहे मी आज. तर आज दर्शन होईल त्या शंकराचं. आपण मुर्डेश्वरमध्ये दर्शन करायला जाऊ. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. कालचा ब्लॉग बघितला ना तुम्ही, तर चला आपण जाऊया. माणूस टाक बिस्किट टाकते त्याला त्या.
हा मग पारून द्यायची ती सवत मग ती का आपल्यासारखी टकली का टकली?
मग खाऊन दे जे, खा खा टाक चल.
चांगली आहे ना बाकी कोण
गाईज, तर वरती आपण जाऊ, तिथं टॉप तो दिसते ते शंकरी माघारी. तर चला बघा कसला मोठा. तर आता आपण मंदिरात जाऊ दर्शन करू. Shankar temple. What a beauty view. Photo photo दिसता.
आता बाकी याले भरायचे.
चला दर्शन घ्या.
इथं मी दर्शन घेतलेलं आहे.
फॉरेनर बिनर सगळी आली सगळी.
टाटा रे चालू.
तुम्ही बघा इथे. प्रणित, काय दोन शब्द फॉरेनर बद्दल?
इथे पोरे इथं आवडा भारी दिसतात दाखवतो.
गप मरतीला फॉरेनर आपल्याला.
आपण दोन त्यांच्या बाबतीत बोलतो
चला तर आता आपण जाऊया.
घरी.
हा 15 मजल्याची बट बिनी अकले लिप हालते तिची.
बघ ना,
चला चला फटाफट जाते लिप. ए नाही, खरंच लिप हालते ती.
ते बघा ना तुम्ही एकदा या बघा, मधमाशीचं पोल बघा, इथे पोले 1 2 3 4 वरती बघा बाबू.
पोला बघा काय रे, टॉपला तीन आणि ते दिसणार नाही. चला आता चला चला चला. जेली पुरे जेली ना. बघा इथं स्कुबा डायव्हिंग, शंकराचं मंदिर, नाही इथं बीच आहे ना, त्या स्कुबा डायव्हिंग नानी, त्या आपली नानी आहे जे स्कुबा डायव्हिंग करायला.
हे देखील जेणे बघू शकता तुम्ही.
हे बघा कसं चरले माकर दोन.
माफ करू ऑर्डर. तुम्हाला चष्मा लागतो ना, एक कमीत कमी प्राइस आहे बघा. चष्मा सेल बसते बघा, सेल बघा.
हो तू सेल, तू प्रमोशन नको करू बस चष्म्याचा. चला तिकडे जाऊ आपण आता. तर वरती जाऊया आपण फोटो काढायला.
माहिती का मला?
गुफा, तर आता आलो आम्ही गुफा बघायला.
चला काही नाश्ता वगैरे करून झाला माझा. तर आता आम्ही आल्यावर इथं यो आहे ना, याच्यावर जॅकेट घालून म्हणजे ना तिथं जायचं तर समुद्रात, तर तुम्हाला दाखवते, जाम मज्जा येणार आहे. तर आम्ही आता मुर्डेश्वरच्या बीचवर आहे सध्या तरी आणि इथं नाश्ता वगैरे केला आम्ही. तर चला, ही सगळं नाही काढायला ते येईन बसाचा. हा, बिना बिना जॅकेटच्या जाऊन नाही देत तिथं. तर चला जाऊया. जॅकेट घेतले, हिनी बी घेतले, हिनी बी, यानी बी घेतले. आता त्यात जाऊ आपण.
नऊ ना.
यो बाई, याची घाई निसती पाचशेला जाता जाता. याला काही जॅकेट वगैरे ए थांबा, जॅकेट वगैरे घातले आम्ही.
पैसा सडे रुपयाने सस्ता.
तर आता आम्ही जाऊ. चला.
इथं पैसा बाबू, पैसा.
आणि
हे बघ, पैसाचा खेळ.
100 रुपये तिकीट, पण जरा एन्जॉय करू आपण थोडाफार.
इथं खेळ पैसाच आहे, पैसाच आहे.
कियांश डान्स, एक मार डान्स.
अरे बोरीला बघितलं बघून.
स्वेटर बघा माझे मोठा.
चला गाईस, तर लाटा येतात. एली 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 उरला.
आज मोठी आली, मोठी आली, मोठी आली.
मोठी एली, मोठी एली, मोठी एली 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 उरला.
नाही चालत राही ना, आम्ही नाही आलो आपण.
चला गाईस, डुलता. तर आता आम्ही आलो मेन पॉइंट वर आणि मेन पॉइंट वर आले, तुम्हाला दाखवतो पुढचा मी. चला, खूप भारी व्ह्यू आहे. तर आपण इथं फोटो काढू.
मी काय म्हणणार?
ये!
पडशील बघ. तर गाईज, ब्लॉग शूट नाही केला पुढे. तर आता आमचं जेवण वगैरे झालं, तर आम्ही आता निघू इथून. स्टेशनला आता डायरेक्ट गोव्याला जाऊ. गोव्याला जाऊ आणि 2 दिवस गोव्याचे ब्लॉग येतील. तर आता ब्लॉग पडले बघा तुम्ही, आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, ओशी एस्थेटिक लुक केले हा. मग सगळी निघले ना आता, ऑलमोस्ट सगळ्यांची तयारी झाले. पण निघायचं का? चला, रूम मस्त होतं ना. तर चला ब्लॉगमध्ये आता पुढे पुढे आता स्टेशन आहे ना, स्टेशन को स्टेशन को. हे बघा इथं अण्णा हे होते का इथं तू. तर आम्ही आता आलो स्टेशन वर. आता ट्रेन हे बघ, खावाला जेसन तर खावाला खावाला पाहिजे त्याला खावाला.
ये बघ, आमचं जरा आलो खावाला गेलतो. पक्की भूक लागलेली आहे सगळ्यांना.
चला, आम्ही ट्रेन मध्ये बसलो नाही. दोघं बघा, ट्रेनचा प्रवास. तो बघा वरती गेले वरती. तर आता आम्ही ट्रेन मध्ये बसलो आणि हा तर आपण पोहोचतो गोव्याला आणि मग पुढे ब्लॉग शूट करेन मी. आता कुठेतरी थांबले ट्रेन, माहीत नाही कुठे थांबले. थांबले ट्रेन I think. नाही, यांचं तिघांचं चर्चा.
पर मंगल, शुक्र, गुरु प्राप्त हुए.
इकडे बघा.
पेटीएम पर सूर्या प्राप्त हुए.
फॉरेनर भेटल्यान ना, दीदी बोलते त्यांच्या. Yes, this is my blog for YouTube channel. This is for my blog, this YouTube channel blog video. Yes, blog. Say hi, say hi, say hi, say hi, say hi. Hi ma'am, say hi. This is blog for my YouTube channel. $20 दिले क्रियाशला ते फॉरेनरनी. कसा वाटते तुला 20? मस्त मस्त. आता हे पैसे काय गोव्यान चालवशील का आता? जेल जेल बघू बघू कसं एकदा नीट दाखव वापस.
जेल दे.
एकदम 20.
ओरिजिनल. चला जाऊन दे त्याला जेली तर. ए क्रियांची क्रे. तर गाईज, याला ते फॉरेनरनी याला दिली ती 20ची नोट, ती नेपाळची होती ना. आम्ही किंमत बघली याचीच ते नोटचीसाठी यांनी 200, दिदीने 500 रुपये. यांनी काही घेतलं नाही आणि आम्ही प्राईज दिली तर भाईला 12 रुपये झाले. भाईचा पोपट ना 500 बी नाही ना 100 बी नाही, काहीच नाही. आता जे 20 बोंबलत बस 12 रुपये मध्ये.
अरे मला 500 रुपये देते ना, मी काही बी देत.
काही नाही, चॉकलेट घरात जा ना, ती दे नोट कोणा तरी सांग 100 रुपयांची घरात जाऊन ती नाही तुमचे नाही तुमची बला सांगली बाबा मला फॉरेनरने दिले, बला पाठवलं की बँकेत जमा करायला.
क्रियांश, ऐ क्रियांश बेटा, तुझा पोपट झालाय, तुला कसा वाटला म्हणजे 20 थर्ड क्लास?
आता मी कसे जाऊ आणि ती 20ची नोट किती नोट ती
त्या जाऊ दे. ए बघ, तुझ्या दीदीनं दादा पैसे तुला वाटला नाही का देवा मगून? म्हणजे आता तुला मनाच्या आऊस मिनिटला आता घेऊन दे फायदे. हे बघ, 12 रुपये याची प्राइस होती नोटीची.
12 रुपये 51 पैसे.
भाई आता बसले, गप बसले.
12.5.
त्याचा म्हणणं, अय क्रियांश, तुझा म्हणणं की यावी, अय तुझं म्हणणं की सगळी जलतान का तुझ्या, असं म्हणणं का तुझं? कशी नाही जलन, काही जलत नाही.
माझ्यावाला एकच जेवायला आलती.
जाऊन दे, जाऊन दे. बला सांग ब, हे बघ मला ते डोकरीने दिले, तू जाऊन बॅग मध्ये जमा कर. तुला जाऊन दे ऐ, आता ए प्रणीत, तू यांच्या मम्मीचा बर्थडे आहे, आता सगळं जाऊन दे. आता पहिले जेले जेले KFC मध्ये ती नोट खर्च हो, ती नोट खर्च करण्यात येईल.
कंपल्सरी.
नाही घेतली मा का भांडी का चालू होती तुझ्या? हा?
20 रुपये लिहून रुपयामध्ये ना ते 20 रुपये.
हा नाही हे भजी हे ठेवायचं का तुला कामावर ठेवायचं का त्या?
हा, मग नेपाळला 20ला भेटते. आपल्या इंडियन मध्ये 12 रुपये.
इस तरफ देख के बात करो ना.
ऐ कॅमेऱ्यान बोल ना. हाय हाय, बोल बोल. चला गाईस, तर आम्ही आता पोहोचलो गोव्याला आणि आता मध्ये आलो आम्ही. आणि ट्रेनचा ब्लॉग नाही काही शूट केला जास्त. तर चला गाईस, चला. रिसॉर्ट जाम भारी रिसॉर्ट आहे बघा. स्विमिंग पूल बिम बंगला बिंगला डीजे बी लावले, एक नंबर आहे. फ्रेश वगैरे झालं आणि आता जेवण करून वगैरे दाखवतो तुम्हाला मी. एकदम खूप चांगलं आणि मग एंट्री खूप भारी इच्छा. यो बादशाह बघा आता बसले. आता जेवण करून स्विमिंग पूल बड्या. चला बघूया काय आहे ते.